नाशिक रोड महाकर्मभूमी बुद्धविहार या ठिकाणी समस्त आंबेडकरी समाजाच्या वतीनं रवी गांगुर्डे यांचा जाहीर सत्कार. सुरुवातीला तथागत भगवान गौतम बुद्ध, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमांना पुष्पहार अर्पण करून त्रिशरण पंचशील घेण्यात आले. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गटाच्या नाशिक जिल्हा सचिवपदी रवी गांगुर्डे यांची निवड झाल्याने रवी गांगुर्डे यांचा समस्त आंबेडकरी समाजाच्या वतीनं सत्कार करण्यात आला.
चंद्रकांत भालेराव, बापूजी पवार ही मुख्य समिती असून या समितीने ठरवलेलं आहे की ज्या ज्या लोकांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीमध्ये रस्त्या रस्त्या खाल्ल्या, ज्यांची घरं उद्ध्वस्त झाली, नामांतराची चळवळ असेल, कुठली चळवळ असेल, या लोकांनी जे योगदान दिलेलं आहे अशा लोकांचा या ठिकाणी नाशिक रोड बुद्धविहार या ठिकाणी सत्काराचा एक उपक्रम राबवलेला आहे, त्या जेणेकरून कार्यकर्त्याला त्याचं बळ मिळेल, त्याच्या कामाची पावती मिळेल आणि हा उपक्रम या समितीच्या वतीने, आयोजकांच्या वतीने हा कायमस्वरूपी आम्ही जोपर्यंत आहे तोपर्यंत चालू राहील. आणि आपण सुद्धा जर फेसबुकला आमचं जर बातमी आली तर आपण सुद्धा या कार्यक्रमाला उपस्थित राहावा ही नम्र विनंती. आणि एवढं बोलतो आणि इथेच थांबतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या नाशिक जिल्हा सचिवपदी नाशिक जिल्हा प्रमुख तथा उत्तर महाराष्ट्राचे अध्यक्ष प्रकाश लोंढे यांच्या मार्गदर्शनाने, केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री रामदासजी आठवले यांच्या आदेशाने रविभाऊ गांगुर्डे यांची जिल्हा सचिवपदी नियुक्ती झाली. त्यांच्या निवडीने जिल्हाभरात आनंदाचं वातावरण आहे. त्यांना कुठलाही पारंपरिक राजकीय वारसा नसून त्यांचे जे भाऊ होते ते आमचे मार्गदर्शक गौतमभाई गांगुर्डे यांनी जिल्ह्यात आंबेडकर चळवळीची मोड बांधली.
उपस्थित आंबेडकर चळवळीतील सर्व नेते, कार्यकर्ते व बंधू भगिनींनो, आज माझी जी निवड झालेली आहे नाशिक जिल्हा सचिव म्हणून, देशाचे मंत्री माननीय रामदासजी आठवले साहेब तसेच आमचे बॉस उत्तर महाराष्ट्रचे अध्यक्ष व नाशिक जिल्ह्याचे प्रमुख प्रकाशजी लोंढे साहेब यांच्या आदेशाने जी मला नाशिक जिल्हा सचिवपदी निवड केली त्याबद्दल मी त्यांचे व आपल्या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे व सर्व आंबेडकरी चळवळीचे व अमोलभाई पगारे तसेच भारत निकम, अजून तुम्हाला सांगायचं म्हणजे पगारे साहेब, चंद्रकांतजी भालेराव साहेब, भारतजी निकम साहेब, गोटीराम पवार, किशोर खरताळे साहेब, महेंद्र भाऊ भगुरकर, महेंद्र तायडे, तसेच बापू पवार, शरद गायकवाड व इतर सर्व यांचे सर्वांचे आभार मानतो. यांनी जो अमूल्य वेळ या कार्यक्रमासाठी दिला त्याबद्दल मी त्यांचा लाख लाख आभारी आहे. जय भीम, जय महाराष्ट्र, जय संविधान.
या कार्यक्रमाच्या प्रसंगी ज्येष्ठ नेते फकीरराव जगताप, माजी नगरसेवक संजय भालेराव, जिल्हा उपाध्यक्ष भारत निकम, शहर अध्यक्ष समीर शेख, चंद्रकांत भालेराव, प्रमोद बागुल, महेंद्र तायडे, महेंद्र भगुरकर, किशोर खडताळे, कैलास तेलोरे, बापू पवार, राजेश पगारे, किरण लोखंडे, बाळासाहेब जाधव, संजय भालेराव, संतोष पाटील, प्रवीण पगारे, मिलिंद दोंदे आदींसह समस्त आंबेडकरी समाजातील समाजबांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते. NCN न्यूजसाठी रोहित गायकवाड, नाशिक रोड.